एकच नंबर क्वालिटी आहे. क्वालिटीच्या बाबतीत तुम्हाला तक्रार नाही येणार आणि कमी किमतीमध्ये तुम्हाला चांगली क्वालिटी भेटणार आहे.
चांगली क्वालिटी मिळणार आहे.
तर लवकरात लवकर तुम्ही डी एम करा आणि फोटोज काढून घ्या लवकरात लवकर.
पूजाचा फोटो पाठवला तरी चालेल. हाय,
हाय, गुड मॉर्निंग सगळ्यांना.
ऋतुपूजा ब्लॉग मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे.
आणि आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा जावो.
तर फायनली दोन तीन दिवसाचा म्हणजे खूप वेट झालाय तुम्हाला आणि मागच्या दोन दिवसापासून व्हिडिओला खूप साऱ्या कमेंट होत्या की ताई अजून तुमचं ड्रेस कलेक्शन आलं नाही, आम्ही वेट करतोय.
तर कधी येणार आहे वगैरे.
हा
आणि जो मला आमचा दोन दिवसात येणार होता तो यायला जरा दोन तीन दिवस अजून लागले, तर थोडंसं लेटच झालंय, पण लेट पण थेट आता आपण व्हिडिओची सुरुवात करतोय आणि फायनली ऋतू आणि पूजा घेऊन येत आहे एक नवीन कलेक्शन.
हा नवीन कलेक्शन.
तर चला आता आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया.
तर हा, आणि मागे तुम्ही बघताय की सर्व सॅम्पलला लावलेले, तर काय काय आम्ही ड्रेस वगैरे आणलेले तर ते सर्व ठेवलेले, तर एक एक करून तुम्हाला दाखवणार आहे.
हम्म हम्म हो
तर आणि तुम्ही जो दोन तीन दिवस वेट केला त्याबद्दल पण सर्वांचे मनापासून आभार आणि सॉरी पण, कारण खूप वेट करायला लागला तुम्हाला.
हां. आणि अजून एक की आम्ही व्हिडिओ केल्यानंतर तुमच्या तुम्हाला म्हणजे सांगितल्यानंतर तुम्ही सगळ्यांनी खूप छान प्रतिसाद दिला, खूप छान मस्त कमेंट होत्या आणि बिझनेससाठी पण सगळ्यांच्या शुभेच्छा, आशीर्वाद, खूप सारं प्रेम तुम्ही आम्हाला दिलं, त्याबद्दल खरंच मनापासून धन्यवाद.
हा, तर चला आता आपण पहिला आपला ऋतुपूजा क्रिएशन मधला पहिला ड्रेस बघू कसा आहे. तर जो मी वेअर केलेला आहे तर तो रोमन सिल्क मधला ड्रेस आहे, थ्री पीस कुर्ती सेट.
हां हां
तर बघू शकता. आणि म्हणजे आपण नॉर्मली मी असेच थ्री पीस कुर्ती सेट तुम्ही बघत असाल, आम्ही असेच यूज करतो, त्यामुळे म्हटलं चला तुमच्या सर्वांसाठी पण आपण तेच कलेक्शन आणू थोडंसं. तर
म्हणजे हा जो ड्रेस आहे हा ड्रेस आपण फंक्शनलही वापरू शकतो ऑफिसला किंवा आपण कुठे बाहेर प्रोग्रामसाठी जात असेल किंवा बर्थडे सेलिब्रेशन असेल किंवा कोणताही प्रोग्राम असेल किंवा लग्नातही कोणाच्या लग्नाला जायचं असेल तर आपण हा वापरू शकतो.
बर्थडे सेलिब्रेशन असेल कोणाचं, हा घालू शकतो. आणि आता वेडिंग सीझन चालू झालेले आहे, तुळशीचं लग्न झाल्यानंतर वेडिंग सीझन चालू होतं, तर त्या हिशोबातच आहे.
हा,
आता मी हा ड्रेस घालून आमच्या एखाद्या जवळच्या रिलेटिव्हच्या लग्नाला पण जाऊ शकते, अशा हिशोबातच ड्रेस आहे. तर हा,
आणि ड्रेसवर जी ओढणी आहे ती ऑर्गेन्झा पॅटर्नची ओढणी आहे आणि हम्म
आणि इथे जे वर्क केलेलं आहे तुम्ही बघताय तर ते पूर्ण म्हणजे आपण म्हणतो ना दोऱ्याचं वर्क आहे पूर्ण, ते न, म्हणजे न निघणार आहे.
न निघणार आहे.
आणि आतून पूर्ण ड्रेसला अस्तर आहे आणि ड्रेस पण एकदम सॉफ्ट कपडा आहे, रोमन सिल्कचा आहे आणि शाईनी शाईन पण करतो, कलर्स पण आहे.
हम्म आणि याच्यामध्ये खूप छान छान कलर्स आलेले आहे. तर हा ड्रेस तुम्ही तुम्हाला आम्ही जवळून पण दाखवणार आहे आणि कलर्स पण दाखवणार आहे.
आणि तुम्ही ओढणी पण बघताय की ओढणी पूर्ण डिझायनर आहे त्याची आणि कटवर्कची ओढणी आलेली आहे.
हा,
तर म्हणजे ओढणीच्या बॉर्डरला सुद्धा डिझाईन आहे, आतमध्ये सुद्धा डिझाईन आहे. आणि नॉर्मली ड्रेस जरी प्लेन असला आणि ओढणी छान असली ना तर ड्रेसचं लुक एकदम छान दिसतं.
छान येतं. तर तुम्ही लुक बघू शकता, इथे खूप छान असं लुक दिसतंय आणि कलर पण एकदम रिच आणि इंग्लिश कलर आलेला आहे.
हा छान आहे.
यामध्ये पण खूप छान छान कलर आहे, सगळ्यांचा आवडता वाईन कलरही आलेला आहे आणि येलो कलर आहे, बरेच कलर्स आहे.
बरेच कलर आणलेले.
तर एक एक करून आपण सर्व कलर्स बघूयात आपण.
हा,
तर सर्वात आधी हा वॉयलेट कलर तुम जो ताईंच्या अंगावर आहे तुम्ही बघताय, खूप शायनी वाटतोय आणि खूप सुंदर दिसतोय. आणि हा आहे आपला सर्वांचा फेवरेट मजेंटा पिंक कलर. तर हा पण बघा खूप छान कलर आलेला आहे, नवीन कलर आहे. आणि ह्या ड्रेसला मस्त इथे कटवर डिझाईन आलेली आहे जी खूप छान दिसते, बघा बघू शकता तुम्ही.
डिझाईन इथे पण आहे. आणि प्रत्येक ड्रेसला वेगवेगळी आलेली आहे, म्हणजे एक्सेल साईज मध्ये प्रत्येक कलर मध्ये थोडी थोडी वेगळी डिझाईन आलेली आहे.
हम्म. हो.
तर इथे पूर्ण अशी गोल मध्ये डिझाईन आहे आणि इथे आपली दोऱ्याची वर्क आहे. इथे थोडीशी काय म्हणतात त्याला टिकली वर्क मध्ये आलेली आहे, पण जो खाली जो पॅटर्न आहे तो सर्वांचा सेम असणार आहे.
हम्म. म्हणजे कपडा क्वालिटी सर्वांची सेम आहे. ह्या पॅटर्न मध्ये जितके पण कलर्स आहे कपडा क्वालिटी सेम आहे, फक्त ही वरची जी डिझाईन आहे ही थोडीशी डिफरंट डिफरंट आहे. तर तुम्हाला सगळे कलर्स आणि डिझाईन आम्ही जवळून दाखवू पुन्हा एकदा.
दाखवतो. आणि सर्वांची ओढणी सारखीच आहे, म्हणजे ओढणी डिझायनरच आलेली प्रत्येकाची.
हम्म.
तरी बघा ही पण तशीच आहे. आणि हा कलर तुम्ही लग्नामध्ये पण घालून जाऊ शकता, कारण खूप म्हणजे घातल्यानंतर रिच कलर वाटतो तो. आणि वेडिंग सीझन मध्ये आपण कसे थोडे ब्राईट कलर घालतो, तर त्या हिशोबात तर खूप छान आहे हा कलर.
ओढणीला पण कटवर्कची बॉर्डर आलेली आहे आणि ऑर्गेन्झा पॅटर्न आहे.
हम्म
तर छान वाटतोय ड्रेस. तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा.
नक्की सांगा. आणि जर कोणाला ऑर्डर करायचा असेल तर वरती स्क्रीनवर आपला जो नंबर दिलेला आहे त्याच्यावर तुम्ही मेसेज करू शकता आणि आपली ऑर्डर टाकू शकता.
हम्म. याची पॅन्ट पण दाखवतो तुम्हाला. आता प्रत्येक ड्रेस खोलणं शक्य नाहीये, पण तरी तुम्हाला आम्ही दाखवू. हे बघा एक्सेल, आता हा जो ड्रेस तुम्हाला दाखवलाय ना तो एक्सेल साईजचा आहे. तर एक्सेलची पॅन्ट आहे ही, तुम्ही बघू शकता की किती हाईट आहे तिची.
आणि कम्फर्टेबल आहे, घातल्यानंतर एकदम कम्फर्टेबल आहे, बसल्यानंतर पण आहे आणि स्ट्रेचेबल आहे. इथे इलास्टिक आलेलं आहे पूर्ण त्याला, तर हे बघू शकता.
हम्म.
आणि आतून कपड्याला पण अस्तर आहे, म्हणजे पॅन्टला पॅन्टला अस्तर नाहीये, पण वरती जो टॉप आहे त्याला पूर्ण आतून अस्तर आलेलं आहे आणि अस्तर पण एकदम सॉफ्ट फॅब्रिक मध्ये.
फॅब्रिक खूप सॉफ्ट आहे, सिल्की कपडा आहे. चला आता आपण याच्यामध्ये कोणकोणते कलर्स आहेत ते बघूया. सर्वात आधी आपला हा लॅव्हेंडर कलर आहे जो एकदम रिच आणि शायनी लुक देतो. त्यानंतर आपला हा मॅजेंटा पिंक कलर जो तुम्हाला आम्ही दाखवला याआधी, तर हा जो कलर आहे हा एक्सेल मध्येच आहे.
त्यानंतर
आपल्याकडे एक्सेल डबल एक्सेल दोन्ही पण साईजेस अवेलेबल आहेत.
एक्सेल मध्ये आहे,
त्यानंतर
येलो कलर आहे, हळदीसाठी खूप छान आहे.
<laughs> आता वेडिंग सीझन चालू झाली आहे तर मोस्ट ऑफ हल्दीला आपण येलो वेअर करतो.
वेडिंग सीझन आहे त्यामुळं मग हा हे बघा
तर आपला हा लेमन येलो कलर.
सेम आहे, जसा पिंक कलर होता तर त्यातलाच हा आहे, म्हणजे त्याची डिझाईन पण सेम आहे, फॅब्रिक तेच येणार आहे, ओढणी वगैरे सगळं सेम असणार आहे, फक्त कलर डिफरंट डिफरंट येणार आहे.
हा,
तर तुम्हाला जो कलर म्हणजे पाहिजे असेल तो नक्की म्हणजे पटकन ऑर्डर करा वर दिलेल्या नंबरवर
आणि ज्यांना कोणाला ऑर्डर करायचा असेल तुम्ही ड्रेसचा स्क्रीनशॉट काढून घ्या आणि आपल्या व्हॉट्सअपला फोटो टाका आणि लवकरात लवकर ऑर्डर करा.
स्क्रीनशॉट काढून ऑर्डर करा.
त्यानंतर आपला हा लाईट पिंक कलर आहे, ह्याच पॅटर्नमध्ये आहे. तुम्ही बघू शकता लव्हेंडर कलर आणि लाईट पिंक कलरची डिझाईन सेम आहे आणि सायझेस वगैरे आहे तसं तुम्हाला आम्ही सांगूच.
हा, आणि ज्यांना डिसेंट कलर आवडतो त्यांच्यासाठी खूप छान कलर आहे, ओनियन पिंक कलर आहे तो.
हम्म.
तर डिसेंट लुक येतो त्याच्या त्याच्याने खूप छान दिसेल घातल्यानंतर. तर एक्सेल साईज मध्ये अवेलेबल आहे.
हम्म.
पटकन स्क्रीनशॉट काढा आणि वर दिलेल्या नंबरवर आपली ऑर्डर टाका. त्यात अजून कलर आहे,
हम्म.
हा मरून कलर.
मरून कलर आहे, याची पण डिझाईन वेगळी आहे. हे सगळे डिझाईन्स तुम्हाला आम्ही जवळून दाखवूच, फक्त आता तुम्ही कलर बघून घ्या. मरून कलर, त्यानंतर बॉटल ग्रीन कलर आलेला आहे आपल्याकडे, त्यानंतर पेट्रोल ब्ल्यू कलर आलेला आहे.
हा
खूप सुंदर असा सर्वांचा फेवरेट पेट्रोल ब्ल्यू कलर आलेला आहे.
हम्म त्याच्यावर तुम्ही बघू शकता जो वेअर केलेला आहे त्याचं लुक पण जवळून पण प्रत्येक कलर दाखवणार आहे. पण तुम्हाला जो कलर आवडला असेल पटकन स्क्रीनशॉट काढा आणि आपल्यावर दिलेल्या नंबरवर फोटो टाका त्याचा,
तर हा परत एकदा मरून कलर आणि पेट्रोल ब्ल्यू कलर. तर याच्यामध्ये साईजेस आहे मरून कलर पेट्रोल ब्ल्यू मध्ये एक्सेल डबल एक्सेल दोन्हीही साईज आहे. तर लवकरात लवकर स्क्रीनशॉट काढा आणि व्हॉट्सअपला मेसेज करा.
मेसेज टाका. त्या कलरमध्ये एक्सेल आणि डबल एक्सेल साईज अवेलेबल आहे. त्याचा स्क्रीनशॉट काढा आणि फोटो टाका आणि तुमची साईज पण टाका की तुम्हाला एक्सेल हवी का डबल एक्सेल, म्हणजे त्यानुसार आम्हाला ते वेगळं करायला.
हो,
तर पटापट ऑर्डर करा आता.
जे कलर्स तुम्ही बघितले ह्या पॅटर्नमध्ये किंवा ऋतू त्यांनी घातलेला ह्या वेअर केलेल्या ह्या ड्रेसमध्ये जे कलर्स तुम्ही बघितले यामध्ये डिफरंट डिफरंट साईज आहे.
हम्म वेअर केलेल्या याच्यात
एक्सेल आहे, डबल एक्सेल आहे, ट्रिपल एक्सेल ही आपण घेऊन आलोय खास काही मावशांच्या कमेंट्स आलेल्या होत्या त्यामुळे.
हा कमेंटसाठी
पण मीडियम साईज आणि स्मॉल साईज आपल्याकडे अवेलेबल नाही आहे.
नाहीये.
तर एक्सेल, डबल एक्सेल आणि ट्रिपल एक्सेल ह्या तीनच साईजेस अवेलेबल आहे सध्या तरी.
जर कोणाला हवे असतील तर त्यांनी तसं पण डी एम करा, म्हणजे नेक्स्ट टाइम आणताना, म्हणजे मी घेत होती पण त्यात अवेलेबल नव्हती साईज.
हां हां
तर ज्या कोणा ताईंना पाहिजे असेल ह्यामध्ये एक स्मॉल आणि एल साईजमध्ये तर त्यांनी डी एम करा, नेक्स्ट टाइम मी नक्की घेऊन येईल ते.
हो. तर आता फायनली जो सगळ्यांच्या मनातला प्रश्न आहे की ह्या ड्रेसचा प्राइस किती, ह्या ड्रेसची किंमत किती, तर ह्या ड्रेसची किंमत आहे फक्त आणि फक्त शे नव्याण्णव रुपये.
प्राइस किती? सहाशे नव्याण्णव रुपये. तर सहाशे नव्याण्णव मध्ये आपल्याला पूर्ण थ्री पीस कुर्ती सेट मिळतो आणि तो पण एकदम पार्टी वेअर आणि जो कधीही आपल्याला कुठेही घालता येईल आणि एकदम कम्फर्टेबल आहे.
हां,
तर एकदम कमी प्राइसमध्ये खूप छान ड्रेस आपण आणलेले आहे. तर जसे आम्ही वेअर करतो त्याच पद्धतीचे तुम्हा तुमच्यासाठी पण घेऊन आलोय आम्ही. तर
तर फक्त आणि फक्त सहाशे नव्याण्णव रुपयाचा ड्रेस आहे. लवकरात लवकर फोटो काढा आणि आपल्या व्हॉट्सअप I डीवर व्हॉट्सअप नंबरवर मेसेज करा आणि आपली ऑर्डर कन्फर्म करा. तर लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. आणि आता ह्या व्हिडिओच्या एंडिंगला तुम्हाला आम्ही इन्स्टाचं आमचं अकाउंट पण देणार आहे, तर त्या आपल्या इन्स्टाच्या चॅनलवरही तुम्हाला वेगवेगळे ड्रेसचे रील्स बघायला भेटतील.
रील्स
तर तुम्ही आपल्या चॅनलला पण फॉलो करा, शेअर करा.
आणि जो व्हॉट्सअप नंबर देणार आहे त्यावर पण तुम्ही मेसेज करू शकता आणि जसे जसे मेसेज येतील तसं आपण व्हॉट्सअप ग्रुप पण तयार करणार आहे.
हां
पण आता आपला व्हिडिओ गेल्यानंतर ज्या ताईंच्या मला कमेंट येत, डी एम येतील तर त्यांचा आपण एक व्हॉट्सअप ग्रुप वेगळा तयार करणार आहे. म्हणजे तुम्हाला आपण जे पण कलेक्शन आणणार आहोत तर ते व्हॉट्सअप ग्रुपवर तुम्हाला बघायला मिळणार आहे.
हो, तर लवकरात लवकर व्हॉट्सअपला मेसेज करा आणि तुम्हाला जो पॅटर्न घ्यायचा आहे, जी ऑर्डर टाकायची आहे त्या फोटो त्या ड्रेसचा फोटो काढा आणि डी एम करा.
हां, डी एम करा.
तर चला आता फायनली जितके कलर्स होते तितके कलर्स आम्ही तुम्हाला दाखवले.
तुम्हाला दाखवले.
तर हां, पुढचा ड्रेस बघूया.
पुढचा ड्रेस बघूया.
ॲक्च्युली ट्रिपल एक्सेल जो ड्रेस आपण आणला आहे खास त्या ताईंसाठी, त्याच्यामध्ये ना ड्रेसचं पॅटर्न वेगळं आहे आणि कापडही थोडं वेगळं आहे, म्हणजे हाय क्वालिटी आहे, ड्रेसची क्वालिटी खूप छान आहे.
हा, पॅटर्न थोडं वेगळं आहे, कापडही वेगळं आहे. हा, कारण ऍक्च्युअल मध्ये जो आपण डबल एक्सेल पर्यंत ड्रेस आणला त्यामध्ये ट्रिपल एक्सेल नव्हता, त्यामुळे मग थोडा वेगळ्या क्वालिटीचा आणि थोडा डिफरंट डिझाईनचा ड्रेस आणलेला आहे. आणि कलरही खूप म्हणजे निवडून निवडून कलर आणलेले की जे सगळ्यांनाच आवड.
चुन चुन के. तर तुम्ही आता बघू शकता हा ट्रिपल एक्सेल साईजचा ड्रेस आहे. यामध्ये आपण खूप छान छान कलर्स आलेले आहे आणि सर्वांचा फेवरेट मोरपंखी कलर, एकदम फ्रेश कलर.
फ्रेश कलर आहे एकदम.
हो,
आणि हा ट्रिपल एक्सेल मध्ये आणि याचं फॅब्रिक पण वेगळं आहे आणि याची म्हणजे साईज पण वेगळी आहे. हा आपला रिऑन सिल्क होता आणि सॉरी हा रोमन सिल्क होता आणि हा रिऑन कॉटन मध्ये कपडा आहे याचा. तर कपडा पण खूप जाड आहे आणि वॉशेबल आहे, घरी पण धुवू शकता तुम्ही. आणि इथे डिझाईन पण खूप सुंदर आलेली, आपली पूर्ण ड्रेसवर तशीच वर्क आहे. खाली जी पट्टी दिसते तुम्हाला तर इथे पण कट वर्कची बॉर्डर आहे त्याला. तर बघू शकता इथे पण डिझाईन आलेली पूर्ण. आतून कपड्याचं अस्तर पण आहे पूर्ण, म्हणजे जाड अस्तर आहे.
चांगल्या क्वालिटीचा अस्तर आहे जे विरणार नाही आणि कपडा क्वालिटी खूप छान आलेली आहे
हा अस्तर पण छान आहे, खूप छान आहे. आतून पूर्ण डबल टिप दिलेली आहे आणि इथे ओव्हरलॉक पण केलेलं आहे, त्यामुळे उसण्याची पण शक्यता नाहीये. तर जवळून पण बघू शकता, इथून पण ओव्हरलॉक केलेलं आहे. वरती नेक पासून पूर्ण बॉटम पर्यंत सर्व ड्रेसला ओव्हरलॉक आहे आणि ड्रेसचा कलर पण खूप सुंदर आहे.
आणि कपडा क्वालिटी एकच नंबर आहे. खूप सुंदर असा ड्रेस आहे आणि तो पण एकदम कमी प्राइसमध्ये तुमच्यासाठी आम्ही घेऊन आलोय.
हा
आणि तुम्ही ते बघू शकता नेकला जी डिझाईन आहे ना ती विणकाम केलेली आहे, म्हणजे निघणारी नाही आहे.
विणकाम केलेली आहे.
तुम्ही ड्रेस वॉश म्हणजे ड्रेस धुतल्यानंतरही तुम्ही सांगा आम्हाला निघते की नाही ते, कारण निघणार नाही, हंड्रेड पर्सेंट गॅरंटी, कारण असे ड्रेस आम्ही यूज केलेले आहे ऑलरेडी.
हा यूज केलेले. आणि हे बघा याची पॅन्ट पण बघू शकता, पूर्ण इलास्टिक आहे. इथे तुम्हाला नॉड पण दिलेली आहे ऍडजस्टेबल नुसार. इथे पूर्ण इलास्टिक मटेरियल आहे आणि त्याची लांबी रुंदी पण बघू शकता. म्हणजे माझ्या हाईटला तर जास्तच आहे, <laughs> माझ्यापेक्षा उंच. आता पूजाची तर हाईट जास्त आहे, तिला पण एकदम कम्फर्टेबल आहे ती. आणि इथे पॅन्टला पण ओव्हरलॉक केलेलं आहे.
इथे पॅन्टला सुद्धा ओव्हरलॉक आलेलं आहे, डबल टिप आलेली आहे. त्यानंतर पॅन्टचा पण कपडा खूप स्मूथ आणि छान आहे,
हा म्हणजे बसल्यानंतर बसल्या उठल्यानंतर पण कम्फर्टेबल असणार आहे.
कम्फर्टेबल आहे.
तर ज्या ताईंची साईज ट्रिपल एक्सेल आहे तर त्यांनी नक्की स्क्रीनशॉट घ्या आणि आपली ऑर्डर टाका.
लवकरात लवकर ऑर्डर टाका. मोरपंखी कलर एकच आहे.
हां, एकच आहे.
ज्यांना कोणाला मोरपंखी कलर पाहिजे असेल ऑर्डर टाका लवकरात लवकर.
हम्म. आणि सर्वात मेन म्हणजे त्याची ओढणी, ओढणी थोडी वेगळी आलेली आहे.
हम्म.
हे बघा, तर ओढणीचा कपडा पण खूप सुंदर आहे आणि ओढणीची लांबी बघू शकता तुम्ही.
भरपूर लांब आणि रुंद ओढणी आहे.
हा, दोन सव्वा दोन मीटरच्या आसपास ओढणीचा ओढणीची लांबी आलेली आहे.
हम्म.
ओढणीला साईडनी आपले लटकन पण आलेले आहे. पूर्ण ओढणीला पण टीप व्यवस्थित आहे आणि ओढणीचा कपडा पण एकदम छान आहे, मऊ आहे, असा सटकणारा नाहीये की म्हणजे अंगावर घेतल्यानंतर आपण जो सटकतो कपडा तसातला नाहीये. तर बघू शकता टाकून अंगावर टाकल्यानंतर पण मोठी आहे.
बघू शकता एक बघा, एकदम लॉंग ओढणी आलेली आहे.
हा, मोठी आहे.
हम्म.
तर लवकरात लवकर त्यात पण आपल्याकडे तीन कलर अवेलेबल आहे, म्हणजे हा धरून चार कलर अवेलेबल, म्हणजे चार कलर आहे. तर ज्या कोणा पुढचे कलर पण दाखवतो.
आणि सगळ्यात मेन म्हणजे तुम्ही बघू शकता आपला जो ड्रेस मटेरियल आहे, हे हे जे मटेरियल आहे एकदम चांगलं आहे, चांगल्या क्वालिटीचं आहे आणि त्याला पॅकिंग पण खूप छान आलेली आहे.
हम्म, छान आलेली आहे.
छान कॅरी बॅगमध्ये पॅक होऊन आलेला आहे तो ड्रेस.
<laughs>
तुमच्यापर्यंत पण असाच येणार आहे. चेन वगैरे आलेली आहे पॅकेटला आणि छान मस्त आहे. बघू शकता तुम्ही इथे पण पॅकिंग.
हा, तासमी थ्री एक्सेल
<laughs>
पोस्टर पण बघू शकता. पोस्टरवर जसा ड्रेस आहे अगदी तसाच येतो, सेम तसंच दिसणार आहे घातल्यानंतर.
हो,
आणि त्यातला हा पुढचा कलर. तर जी नेकची डिझाईन आहे ती जसं मी तुम्हाला सांगितलं थोडीफार चेंज आहे, कपडा क्वालिटी सेम असणार आहे, फक्त थोडीशी ही जी वरची डिझाईन आहे ती, ती चेंज होणार आहे प्रत्येक कलरमध्ये, पण हा सेम आहे.
पण क्वालिटी सेम आहे. कपडा क्वालिटी, डिझाईन क्वालिटी सर्व सेम आहे. फक्त डिझाईन थोडीशी वेगळी आहे, पण बाकी सर्व सेम आहे.
हम्म. हे बघा, याला पण कटवर्कची बॉर्डर आहे आणि बॉर्डर पण बघू शकता की खूप सुंदर आलेली, म्हणजे घातल्यानंतर एकदम फॅन्सी लुक येतं याचं.
हम्म. इव्हन इथे स्लीव्हजला पण बॉर्डर आलेली आहे, तुम्ही बघू शकता खूप छान अशी बॉर्डर आलेली आहे.
हम्म,
कपडा क्वालिटी खूप छान आहे.
दोघंही साईडने.
ज्यांना कोणाला येलो कलर घ्यायचा असेल लवकरात लवकर स्क्रीनशॉट काढा आणि आपल्या व्हॉट्सअपला डी एम करा.
हम्म. पटकन काढा, म्हणजे कलर्स लिमिटेड आहे, पटपट ऑर्डर करा.
<laughs> लिमिटेड कलर्स आलेले आहे त्यामुळे. याची पण ओढणी, कप पॅन्ट वगैरे सर्व सेम आहे.
याची सेम आहे. हे बघा,
आता तुम्हाला फक्त आम्ही कलर्स दाखवतो, यामध्ये कोणकोणते कलर्स आलेले आहेत ते.
हे ओढणी पण खूप मोठी आहे आणि ओढणी अगदी मऊ आहे याची, बघू शकता. आणि काही काही जण म्हणजे माझं सांगते मी तरी ओढणी बघूनच ड्रेस घेते कधी कधी.
आता मी प्रत्येक ड्रेस काही ओपन करत नाही. तर यानंतरचा जो कलर आहे तो सर्वांचा फेवरेट डार्क मरून कलर आलेला आहे.
मरून कलर आहे,
तर खूप छान असा कलर आहे, याच्यावरचा तुम्ही पोस्टरही बघू शकता आणि जवळून आम्ही तुम्हाला सर्व ड्रेस दाखवणार आहोत, तर तेही तुमच्यापर्यंत पोहोचतील.
पोस्टर दिलेलं आहे
तर लवकरात लवकर मरू मरून कलरचाही स्क्रीनशॉट काढा कोणाला पाहिजे असेल तर, आणि डी एम करा व्हॉट्सअपला.
आणि ऑर्डर करा.
आणि त्यात अजून हा एक कलर पेट्रोल ब्ल्यू कलर, तर बघू शकता तो पण सेम आहे, फक्त कलर चेंज आहे आणि नेकची डिझाईन.
पेट्रोल ब्लू.
तर हा जो म्हणजे हा तर फेवरेट कलर आहे सगळ्यांचा, तर ज्यांना कोणाला पाहिजे असेल पटकन ऑर्डर करा त्याच्यावर. तर प्रत्येक ड्रेस खोलून नाही दाखवणार, फक्त जवळून तुम्हाला दाखवणार आहे, तुम्हाला दिसेलच. तर जसा आपल्या पोस्टरवर दिसतो अगदी सेम तसाच आहे आणि ड्रेसच्या बाबतीत कोणतीच तक्रार येणार नाही, कारण आम्ही पण यूज केलेले आहे.
कपडा क्वालिटी खरंच खूप छान आहे, तुम्ही बिंदास्त वापरू शकता.
हा
रियुजेबल आहे, म्हणजे तुम्ही वॉश केल्यानंतरही त्याचा कलर जाणार नाही, काही प्रॉब्लेम येणार नाही तुम्हाला.
हा
तर तुमचे बरेच प्रोग्राम याच्यामध्ये होऊन जातील.
हो
<laughs> तर कसा वाटला तुम्हाला आपला ट्रिपल एक्सेल ड्रेस? तर आपण चार पाच कलर घेऊन आलेलो आहे आणि ते प्रत्येक साईजमध्ये भेटतील तुम्हाला, जसं मोरपंखी, yellow, petrol blue, maroon colour वगैरे.
हा हा
आणि X L, double X L, triple X L तिन्ही साईजमध्ये आहे हे ड्रेस अवेलेबल. तर तुम्हाला कोणता कलर आवडला लवकरात लवकर सांगा आणि आपल्याला व्हॉट्सअपला डी एम करा. तर सर्वांच्या मनातला प्रश्न की हा ड्रेस आहे की ह्या ड्रेसची प्राइस किती आहे?
प्राइस किती? तर ड्रेसची प्राइस फक्त नऊशे नव्याण्णव रुपये, कारण म्हणजे कपड्याच्या मानाने प्राइस काहीच नाहीये, कारण असेच ड्रेस आम्ही स्वतःने पण वापरलेले आणि ते आम्ही दुकानातून कमीत कमी दोन हजाराच्या रेंजपर्यंत घेतलेले, म्हणजे ते आमच्याकडे आहे, पण तुम्ही बघतही असाल की मी पण घालते रेड कलरचा.
हां, हो,
मला एक दोन ताईंचे मेसेज पण होते की हा ड्रेस कुठून घेतलाय, तर ते पण सिन्नरमधल्याच दुकानातले आहे, पण ते त्याची रेंज दोन हजारापर्यंत आहे. आणि हा
म्हणजे ह्या ड्रेसची क्वालिटी अशी आहे की तुम्ही दुकानात हा ड्रेस घ्यायला गेल्या तर तुम्हाला हा ड्रेस कमीत कमी अठराशे ते दोन हजाराच्या रेंजपर्यंत भेटेल, पण आपल्याकडे हा ड्रेस फक्त फक्त नऊशे नव्याण्णव रुपयाला भेटणार आहे.
भेटेल नव्याण्णव रुपये.
तर लवकरात लवकर ड्रेसचा स्क्रीनशॉट काढा आणि व्हॉट्सअपला डी एम करा.
डी एम करा.
तर आपले आता थ्री पीस सेट बघून झालेले आहे, तर आता आपण नवीन पॅटर्न बघणार आहे. तर खूप साऱ्या ताईंची कमेंट होती की मॅटर्निटी कुर्तीज पण घेऊन या. तर जसं तुम्ही मला बघताय मी एक मॅटर्निटी कुर्ती वेअर केलेली आहे, तर तुमच्यासाठी मी अशाच प्रकारचा नवीन नवीन कुर्ती घेऊन आलेली आहे. तर त्यातला एक पॅटर्न आपण आज बघूया.
हे बघा, म्हणजे कम्फर्टेबल तिने घातलेला आहे, म्हणजे वापरायलाच काढलेला आहे.
हां, मी घातलेला आहे, तुम्ही बघू शकता, खूप सुंदर दिसतोय. कपडा क्वालिटी खूप छान आहे, कलर डिझाईनही खूप छान आहे, तक्रार येणार नाही अजिबात.
कपडा क्वालिटी बद्दल काहीच म्हणजे प्रश्नच नाहीये, कारण एकदम म्हणजे चांगल्या क्वालिटीचे आणलेले आहे कपडा.
हम्म.
आतून त्याला जी झिप आहे तर ती पण एकदम स्मूथ आहे.
हम्म.
तर पूजा पूजाने वापर म्हणजे वापरायलाच काढलेला आहे, तर तिच्या हा अनुभव.
मी वा- <laughs> मी स्वतः एक घेतलेला आहे, तर तुम्ही ही बिंदास घेऊ शकता, कारण कपडा क्वालिटी खरंच खूप छान आहे आणि प्राइसही खूप कमी आहे.
<laughs> इंटरलॉक पण आहे याला पण.
तर तुम्ही याला बघू शकता. सर्वात आधी तर, अ, हे इथे ना चार बटन्स आलेले आहे, तर हे जे बटन आहे हे फक्त शोसाठी आहे.
हम्म. हम्म. <laughs>
<laughs> त्यानंतर दोन्ही साईडला इथे ना चेन आलेली आहे, झीप आलेली आहे, फिडिंग कुर्ती आहे त्यामुळे.
झिप येत्या हा.
तर ही झीप आहे ती तिची क्वालिटीही खूप चांगली आहे, दोन्ही साईडला झीप आहे आणि अ, कपडा क्वालिटी छान आहे. फुल स्लीव्ज आलेली आहे यामध्ये, फुल स्लीव्जमध्ये आलेला आहे. आणि अ, फ्रंटचा जो नेक आहे तो गोल आहे, राऊंड नेक आलेली आहे याला.
तर आणि हां, तर ड्रेसला आतून पण इंटरलॉक आलेलं आहे, खूप चांगल्या क्वालिटीचं इंटरलॉक आलेलं आहे.
आतून पण इंटरलॉक आहे पूर्ण त्याला. हम्म.
आणि इथे तुम्ही बघू शकता चेनची क्वालिटी पण खूप छान आहे. त्यानंतर ड्रेसच्या मागे नॉड आलेली आहे, म्हणजे फिटिंग वगैरे करायची असेल, म्हणजे आपण थोडंफार जर तुम्हाला लूज वाटलं तर तुम्ही ही नॉडही लावू शकता.
करायचे असेल.
नॉड आलेली आहे, तर कम्फर्टेबल आहे, कपडा खूप सुंदर आहे आणि धुतल्यानंतरही कपडा खूप असाच राहील, खूप छान आहे.
हम्म. आणि तुम्ही मॅटर्निटी कुर्ती पण म्हणून पण वापर करू शकता आणि आफ्टर डिलेवरी पण त्याचा यूज करू शकता, अशी आहे ती.
हां, कारण आहे ना ही जी जीप आहे ना ही दिसतच नाही, कारण हां मी घातलेला आहे, तुम्ही बघू शकता की इथे जीप आहे असं कळत नाहीये, कारण ती आतमधून आहे.
हा, म्हणजे वाटत नाही तिने पण घातलेलं आहे पण असं वाटत नाहीये.
आणि दुसरी गोष्ट की डिलिव्हरी नंतर, बिफोर डिलिव्हरी, आफ्टर डिलिव्हरी आपण हा वापरू शकतो.
दोघंही यूज करू शकता. आणि कपडा अगदी स्मूथ आहे आणि म्हणजे घातल्यावर कम्फर्टेबल असणार आहे तुम्हाला.
कम्फर्टेबल आहे, एकदम कम्फर्टेबल आहे.
तर याची प्राइस फक्त आणि फक्त
चारशे नव्याण्णव रुपये. तर फक्त आणि फक्त चारशे नव्याण्णवमध्ये तुम्हाला ही फिडिंग कुर्ती अवेलेबल आहे आपल्याकडे.
हा
तर खूप साऱ्या ताई आहेत, दोन तीन ताई आहेत ज्यांची डिलिव्हरी माझ्यासोबतच झालेली आहे, मला माहिती पण आहे.
हा हा खास त्यांच्यासाठी आम्ही घेऊन आलोय.
मी मी खास त्यांच्यासाठीच आणलेलं आहे आणि मी मीही त्यातली एक माझ्यासाठी घेतलेली आहे. तर तुम्ही लवकरात लवकर डी एम करा आणि आपल्या व्हॉट्सअपला मेसेज करा, आपल्या कुर्तीचा फोटो काढा किंवा माझाही फोटो काढला तरी चालेल, काही प्रॉब्लेम नाही.
हा <laughs> हा, हे बघा, पटकन आपला स्क्रीनशॉट काढ आणि व्हॉट्सअप दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवर तुमची ऑर्डर टाका, म्हणजे लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल.
<laughs>
आणि
यातही आपण आहे ना स्मॉल साईज आणलेली नाही आहे, आपण एक्सेल आणि डबल एक्सेलच आणलेली आहे, कारण आफ्टर डिलेवरी साईज थोडी मोठीच लागते, त्यामुळे कुर्तीची साईज मोठीच आहे.
हम्म. हम्म. हा,
त्यांना एक्सेल डबल. आणि तुम्ही बघू शकता आता मी जो विअर केला आहे ना तो एक्सेल साईज आहे, डबल एक्सेल पण अवेलेबल आहे.
एक्सेल आहे आणि त्यात डबल एक्सेल पण अवेलेबल आहे.
तुम्हाला वाटलं तुम्ही स्टिच पण करून घेऊ शकता, तशी मागे नॉट दिलेलीच आहे.
हा, कमी जास्त नॉट दिलेली, ऍडजस्टेबल आहे ती.
हां, ॲडजस्टेबल आहे कुर्ती, त्यामुळे तक्रार अजिबात येणार नाही, कपडा क्वालिटीची तक्रार येणार नाही आणि कोणत्याच प्रकारची तक्रार तुम्हाला येणार नाही, कारण आपले जे आपण जे कलेक्शन तुमच्यासाठी घेऊन आलो आहे ना त्याची क्वालिटी खूप छान आहे, एकच नंबर क्वालिटी आहे.
<laughs> हा,
क्वालिटीच्या बाबतीत तुम्हाला तक्रार नाही येणार आणि कमी किमतीमध्ये तुम्हाला चांगली क्वालिटी भेटणार आहे.
चांगली क्वालिटी मिळणार आहे.
तर लवकरात लवकर तुम्ही डी एम करा आणि फोटोज काढून घ्या लवकरात लवकर.
पूजाचा फोटो पाठवला तरी चालेल, कारण यात आपला एकच कलर आहे, कारण म्हणजे निवडून कलर आणलेला आहे, खूप जास्त पण असं वेगवेगळे नाही आणलेले आहे.
हां,
पण मग तुम्हाला अजून जर त्याची मागणी असेल तर नेक्स्ट टाइम आम्ही ते पण आणू, पण ह्यावेळेस हा कलर हा
आता सध्या ही डिझाईन आहे, हेच पॅटर्न आहे आणि हाच कलर आहे. ह्या कलरमध्ये तुम्हाला वेगवेगळे साईज भेटून जातील, पण तुम्हाला जर अजूनही कोणती डिझाईन पाहिजे असेल तर तुम्ही तसं आम्हाला मेसेज करा.
भेटतील.
तसं आम्ही मागवलेलेच आहे, पण मग मेसेज करा जर कोणता कलर पाहिजे असेल किंवा कोणती साईज पाहिजे असेल, समजा स्मॉल साईज पाहिजे असेल तर तसंही तुम्ही मेसेज करू शकता की एक्सेल पाहिजे किंवा एल पाहिजे, असंही तुम्ही मेसेज करू शकता.
हम्म. हम्म.
तर लवकरात लवकर स्क्रीनशॉट काढा आणि वरती दिलेला स्क्रीनवर असलेला व्हॉट्सअप नंबरवर डी एम करा.
बघितले आता मॅटर्निटी कुर्ती बघितली, त्यानंतर थ्री पीसही बघितले. तर तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे की आपले जे
हं. कुरिअर असणार आहे किंवा पार्सल असणार आहे तर ते ऑल ओव्हर इंडियामध्ये फ्री शिपिंग असणार आहे आपली.
हां
तर तुम्हाला फक्त आपल्या ड्रेसचे चार्जेस पे करायला लागणार आहे.
हां कुरिअर कुरिअर फ्री आहे, त्यामुळे काही टेन्शनचं काम नाही.
तर ते पण हां.
लवकरात लवकर फोटो काढा आणि आपल्या व्हॉट्सअपला डी एम करा आणि तुम्हाला कोणता कलर पाहिजे, कोणती साईज पाहिजे ते सर्व सांगा.
हं. हां, आणि हा आपला पहिला व्हिडिओ असणार आहे. इथून पुढे जे आपले ड्रेस असतील तर त्याचे व्हिडिओ म्हणजे व्हिडिओमध्ये किंवा रीलमध्ये पण तुम्हाला येईल, म्हणजे तुम्हाला अजून सोपं होईल की तुम्हाला कोणता ड्रेस घ्यायचा आहे. आणि फोटोज पण असणार आहे. पण आता आपला पहिला व्हिडिओ आहे, तुम्हाला आपले जे दोन तीन कलेक्शन आहे ते दाखवले. इथून पुढे अजून छान छान कलेक्शन असणार, अजून भरपूर सारे ते नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसतीलच.
तर लवकरात लवकर आता थ्री पीस ज्यांना पाहिजे त्यांनी फोटोज काढा आणि डी एम करा आणि कुरिअर फ्री असेल तर बिंदास तुम्ही ऑर्डर टाका आणि खूप कमी प्राईसमध्ये तुम्हाला खूप छान क्वालिटी भेटणार आहे, त्यामुळे लवकरात लवकर डी एम करा.
डी एम करा, <laughs> ऑर्डर टाका, तर डी एम करा.
चला आता आजचा व्हिडिओ इथे संपवतो. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा
व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
आणि लवकरात लवकर मेसेज करा आणि सांगा की तुम्हाला कोणता ड्रेस पाहिजे, लवकरात लवकर ऑर्डर करा.
हां, ऑर्डर करा. तर चला, बाय बाय.
बाय बाय सगळ्यांना.